निढोरी कागल आणि कागल यळगूड हा रस्ता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे हस्तांतरित करण्यात आलाय. या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम रस्ते विकास महामंडळानं सुरू केलंय. आता 10 मीटर रुंदीचा रस्ता आणि दोन्ही बाजूला 1 मीटर रुंदीच्या साईड पट्ट्या करण्यात येणार आहेत. तसंच हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये करण्यात येणार आहे. या रस्त्याबरोबरच मुरगुड गडहिंग्लज रस्त्याचं रुंदीकरण केलं जात आहे. त्यासाठी शासनानं 377 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे.
कागल-निढोरी आणि कागल-यळगूड हे रस्ते कागल शहराला जोडण्यात आलेत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाला मिळणाऱ्या रस्त्यावर नेहमीच वाहनांची मोठी वर्दळ असते. कागल-निढोरी हा 40 किलोमीटरचा रस्ता नुकताच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे हस्तांतर करण्यात आलाय. तसंच कागल-यळगूड हा रस्ताही आता रस्ते विकास महामंडळाकडे हस्तांतरित झालाय. हे दोन्ही रस्ते काही ठिकाणी 7 तर काही ठिकाणी 10 मीटर रुंदीचे आहेत. या रस्त्यावरील वाहनांच्या अपघाताचं वाढतं प्रमाण पाहता रस्त्याचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे. त्यामुळं महामंडळाच्या माध्यमातून या दोन्ही रस्त्यांच्या रुंदीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. कागल-यळगूड रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे. 10 मीटर रुंदीचा हा संपूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये करण्यात येणार आहे. कागल-निढोरी रस्ताही अशाच पद्धतीनं होणार आहे. मात्र पावसाळ्यानंतर या रस्त्याचं काम सुरू केलं जाणार आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला 1 मीटर आणि 1.5 मीटर रुंदीच्या बाजूपट्ट्या करण्यात येणार आहेत. त्यासाठी मुरुमाचा वापर केला जाणार आहे. हे दोन्ही रस्ते ग्रामीण भागातून नेलेत, त्यामुळे या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात शेती आहे. शेतीसाठी पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याकरिता शेतकऱ्यांकडून रस्त्याची खुदाई केली जाते. मात्र आता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये हे रस्ते केले जाणार असल्यानं शेतकऱ्यांच्या सोयीसाठी रस्त्याच्या खाली 1 फूट व्यासाच्या सिमेंटच्या पाईप टाकण्यात येणार आहेत. कागल-यळगूड रस्त्यावर मौजे सांगाव, कसबा सांगाव आणि यळगूड ही गावं आहेत. या गावातील रस्त्याची रुंदी 7 मीटर आणि काही ठिकाणी त्याहून कमी आहे. त्यामुळं ग्रामस्थांशी चर्चा करून गावातील रस्त्याची रुंदी वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. लोकप्रतिनिधी आणि गावचे सरपंच ग्रामस्थांशी संवाद साधणार आहेत. या ठिकाणी 7 मीटर रुंदीचा रस्ता आणि शक्य तिथं फुटपाथ करण्याचा विचार सुरू आहे. या रस्त्याबाबत योग्य निर्णय झाला नाही तर कसबा सांगावमधील वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न कायम राहणार आहे. या रस्त्यांच्या बरोबरच मुरगुड गडहिंग्लज रस्त्याचं काम करण्यात येणार आहे. 7 मीटर रुंदीचा आणि दोन्ही बाजूला 1 मीटरच्या बाजूपट्ट्या करण्यात येणार आहेत. या रस्त्यासाठी 377 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय.